सर्व ताई आणि दादांना माझा नमस्कार. चला तर होळी विशेष अतिशय सुंदर गवळण आहे, ऐकायला खूप सुंदर आहे, तुम्हाला खूपच आवडेल. गवळण आवडल्यास माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सर्वांना नमस्कार.
लाल गुलाबी रंग साडीवरी, लाल गुलाबी रंग साडीवरी, मोहना मुकुंद मला जाऊ दे घरी, मोहना मुकुंद मला जाऊ दे घरी, मोहना मुकुंद मला जाऊ दे घरी. पांढऱ्या साडीची मोडली घडी, रंग टाकून गेला तो श्रीहरी, रंग टाकून गेला तो श्रीहरी. नको वाजवू काना तुझी बासरी, मोहना मुकुंद मला जाऊ दे घरी. लाल गुलाबी रंग साडीवरी, मोहना मुकुंद मला जाऊ दे घरी, मोहना मुकुंद मला जाऊ दे घरी. नंदाच्या हरीने मारला खडा, मनगटी भरला हिरवा चुडा, मनगटी भरला हिरवा चुडा. नको वाजवू काना तुझी बासरी, मोहना मुकुंद मला जाऊ दे घरी. लाल गुलाबी रंग साडीवरी, मोहना मुकुंद मला जाऊ दे घरी, मोहना मुकुंद मला जाऊ दे घरी. काना तुझे वागणे नाही बरे, घरी सासूबाईचा धाक भारी, घरी सासूबाईचा धाक भारी. नारायणा तुला मुरलीची गोडी, मोहना मुकुंद मला जाऊ दे घरी. लाल गुलाबी रंग साडीवरी, मोहना मुकुंद मला जाऊ दे घरी, मोहना मुकुंद मला जाऊ दे घरी, मोहना मुकुंद मला जाऊ दे घरी.